हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझं डेलीचं रुटीन, कारण की डेलीचं रुटीन दाखवलं नाही ना की कमेंट यायला चालू होतात, ताई डेलीचं रुटीन पण दाखव ना. तर म्हटलं हो, कारण का आता एक हप्ता झाला मी माझं रुटीन दाखवलंच नव्हतं, त्याच्यामुळे कमेंट सतत यायला लागला. तर आज म्हटलं रुटीनसोबत भरपूर साऱ्या टिप्ससुद्धा सांगायच्या, भरपूर सारी माहितीसुद्धा सांगायची. जशी मी माझ्या शरीराची काळजी घेते ना, थंडीमध्ये माझी एकतर ड्राय स्किन आहे आणि थंडीमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की ड्राय स्किनचे किती प्रॉब्लेम असतात. आणि वाढत्या वयामध्ये खास करून आपलं वय आपण काही तसेच राहणार नाही आहोत, आपलं दिवसेंदिवस वय वाढतच चाललं आहे, त्याच्यामुळे स्किनमध्ये थोडा ना थोडा बदल होत जातो. वय तर आपण नाही रोखू शकत, कारण की आपलं वय हे वाढतच जाणार आहे, पण आपल्या स्किनवरती जे परिणाम होत आहेत ना त्याला आपण आळा आणू शकतो घरगुती होम रेमेडी करून. आणि होम रेमेडीचे मी भरपूर सारे व्हिडिओ माझ्या गॅलरीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, नक्की व्हिजिट द्या. एकही रुपया खर्च न करता किंवा बाहेरचं कोणतंही प्रोडक्ट न वापरता घरातल्या साहित्यापासून आपण आपल्या स्किनचा कसा बचाव करू शकतो. चेहरा निस्तेज होणे, वाढत्या वयाच्या खुणा, मुरूम, सुरकुत्या, खूप सारे प्रॉब्लेम चेहऱ्याचे असतात. प्रत्येकाचे वेगवेगळे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. पिंपल्स येणं, वांग येणं, अशा काही समस्या आपल्याला वाटल्या ना की आपण मार्केटमधल्या वेगवेगळ्या क्रीम आणतो आणि खास करून जाऊन यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो की बाबा कोणती क्रीम लावल्याने कोणता फरक पडतो. आणि इतके व्हिडिओ पाहिल्यानंतर इतकं कन्फ्युजन होतं की नक्की कोणती क्रीम आणायची आणि कोणती आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायची. तर सांगू का, कोणतीच आणू नका, ते त्यांचं प्रमोशन करतायत, कारण का यूट्यूबवरती प्रमोशनचे व्हिडिओ भरपूर चालतात आणि असं लावल्याने तसं होतं तसं होतं, काहीही होत नाही, फक्त आपला पैसा जातो. जर तुमच्याकडे पैसे असतील तर ते खाण्यावरती घालवा, चांगलं पौष्टिक आणा आणि ते खा, पण ह्या असल्या फालतू क्रीमांवरती पैसे घालू नका, काहीही फरक पडत नाही. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते. माझ्यासारख्या तुम्हीसुद्धा गृहिणी असाल ना तर नक्की होम रेमेडी ट्राय करा. म्हणजे जे आपल्या घरातलं साहित्य आहे ना, फळं, भाज्या, डाळी, त्याच्यापासून बनणाऱ्या होम रेमेडी नक्की अप्लाय करत राहा. फरक जाणवतो, लेट का होईना पण फरक आपल्यावरती दिसायला लागतो आणि मेन म्हणजे त्याचा साईड इफेक्ट आपल्यावरती काहीही होत नाही. म्हणून सांगते, 15 मिनटं दिवसातून आपल्यासाठी स्वतःला द्या. मग तुम्ही रात्री देऊ शकता, सकाळी देऊ शकता, जसा तुम्हाला वेळ असेल ना तसा तुम्ही तुमच्या स्वतःवरती वेळ द्या. वेळ देणं स्वतःला भरपूर महत्त्वाचं आहे, कारण की आपण एक स्त्री आहोत आणि स्त्री सौंदर्य परमार्थाने आपल्याला दिलंय तर ते काहीतरी विचार करून दिला असेल की ते तसंच ठेवण्यासाठी दिलंय का? नाही ना. तर खूप छान असा मस्त शृंगार करायचा. शृंगार हा शब्द फक्त स्त्रीलाच लागू असतो बरं का, कोणीही शृंगार नाही करू शकत. लग्न झालं की ते स्त्री शृंगार करते आणि खरं सांगते, शृंगार केल्यानंतर इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि मी नाही सांगत तुम्हाला की तुम्ही तुमचा पूर्ण 16 शृंगार केला पाहिजे, नाही केलात ना तरी चालेल, पण जे बेसिक असतं ना तर ते तुम्ही जरूर करू शकता. आणि त्यातला पहिला शृंगार म्हणजे स्नान, आणि हे सगळ्यांना शक्य आहे. तर स्नान तुम्ही आता थंडीमध्ये साबण न वापरता उपटन, घरगुती उपटनसुद्धा तुम्ही तयार करून त्याच्याने तुम्ही स्नान करू शकता. जर तुम्हाला उपटनची सुद्धा रेसिपी पाहिजे असेल ना तर नक्की मी अपलोड करेल, मला कमेंट करा. तसंच आपल्या या स्त्रियांच्या 16 शृंगारामध्ये येतं तर टिकली, कानातली, गळ्यातलं, बांगड्या, गजरासुद्धा येतो, पायातले पैंजणसुद्धा येतात. तर गजरा आपल्याला डेली शक्य नाही होत. जर तुमच्याकडे फुलं वगैरे असतील तर नक्की जरूर तुम्ही फुलं वगैरे लावू शकता. आणि कोण काही बोलेल, कोणाला कसं वाटेल त्याचा विचार आपण नाही करायचा, कारण काय आपण आपल्या खुशीसाठी करतोय, आपल्याला ज्याच्यामध्ये आनंद भेटतोय ना त्या गोष्टी करायला दुसऱ्याचा विचार आपण नाही करायचा. आता आपण आपल्यासाठी तयार होतोय, सुंदर वाटण्यासाठी, छान दिसण्यासाठी, टापटीप वाटण्यासाठी, तर हे बेसिक निर्णय आपण आपले घेऊ शकतो. इतकं तर सक्षम आपण आहोत ना की हे सुद्धा निर्णय आपण दुसऱ्याला विचारून घेणार आहोत का? मेन काय होतं सांगू का, मी एक तुम्हाला उदाहरण देते. आता मी ड्रेस घातला आणि मी ड्रेसवरती जर मी गजरा घातला ना तर मग आपल्या मनामध्ये विचार येतो की आता मी ड्रेस घातला आणि ड्रेसवरती गजरा घातला तर बघणारे काय बोलतील, ही गावंढळच वाटते, ही अशीच वाटते. असे मनामध्ये विचार येणं आधी बंद करा. जर मला ना इथे गजरा भेटला असता ना मी रोज लावला असता, पण मला गजरा मिळतच नाही, मला इतका गजरा आवडतो. इथे फूल मिळत नाही तर गजरा कुठून मिळणार, तर जाऊ द्या, असो. फक्त सांगण्याचं तात्पर्य काय, तर प्रत्येक गोष्ट दुसऱ्याला विचारू नका करू. स्वतःला टापटीप राहायचं आहे, सुंदर राहायचं आहे. काही वेळेस असं होतं की आपण गृहिणी आहोत आणि गृहिणी म्हटल्यानंतर घरी तर आहोत, कशाला नटायचं, कशाला सजायचं, असा विचारसुद्धा मनामध्ये येतो. आणि बहुतेक कितीतरी महिला घरी ना घरातली कामं करण्यातच त्यांचा दिवस जातो, स्वतःला काही त्या वेळ देत नाहीत. तर माझ्या या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगते की आपण आपल्यासाठी 10-15 मिनटं का होईना पण वेळ द्या. रोज दिलेल्या या 10-15 मिनटामध्ये आपण आपल्याला सुंदर, तरुण, तेजस्वी, स्वतःला फिट किंवा टापटीप ठेवू शकतो. नाहीतर जर आपण आपल्याला वेळच नाही दिला तर मग आपण कसं आपल्याला टापटीप ठेवणार? आपल्याला आपल्याला काय पाहिजे, काय नको, आपण काय केल्याने आपल्याला ते सूट होईल, मग ते कसं कळणार? आपण जर आपल्यावरती कोणती प्रक्रियाच केली नाही तर आपल्याला त्याचा अंदाजसुद्धा येणार नाही. म्हणून सांगते, की 10-15 मिनटं द्या, आपण आपल्यावरती काही ना काहीतरी ते ट्राय करत राहा. मग वेगवेगळी होम रेमेडी असो किंवा वेगवेगळे ड्रेस असो, ब्लाऊज असो, साड्या असो, किती असं काही काही आहे ते आपण आपल्यावरती ट्राय करू शकतो. किंवा वेगवेगळी हेअरस्टाईल, वेगळे वेगळे मेकअप. मी तुम्हाला कधीच मना केलं नाही की मेकअप करू नका, जरूर तुम्ही मेकअप करू शकता. हे स्त्री सौंदर्य दिलं आहे ते मेकअपसुद्धा करण्यासाठी दिलं आहे आणि सुंदर टापटीप राहण्यासाठी मेकअपसुद्धा एक महत्त्वाचा पार्ट आहे. पण तुम्ही चांगल्या क्वालिटीचा मेकअप वापरा आणि टाईम टू टाईम चेहरा वॉश करत राहा, की कंटिन्यू आता मेकअप केला आणि तो तसाच रात्रंदिवस ठेवायचा तर नाही. मेकअपचं काम झालं की आपण आपला चेहरा कोमट पाणी, थंड पाणी त्याच्याने वॉश करा. आता थंडीमध्ये कोमट पाणी चेहऱ्याला वापरायचं, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुमची ड्राय स्किन असेल ना तर आणखी प्रॉब्लेम क्रिएट होतील, म्हणून थोडी थंडीमध्ये केसांची, चेहऱ्याची, स्किनची काळजी घ्या. मैत्रिणींनो, मी हे सगळं जे सांगते ना तर 2 वर्षाच्या आधी ना मी सुद्धा एकदम बिकटच होते. म्हणजे काही नाही, फक्त रुद्रा होती त्यावेळेस तिचं करायचं, घरातलं जेवण वगैरे झालं की दुपारी मस्त झोपायचं, परत उठायचं, जेवण रात्रीचं काय असेल ते बनवायचं, खायचं पियायचं, झोपायचं, बाकी काहीही नाही. पण मला ना आता ह्या यूट्यूबमुळे ना भरपूर शिकायलासुद्धा भेटलं आणि माझ्यात ना भरपूर बदल झाला आहे. म्हणजे बोलण्यामध्ये पण, राहणीमानामध्ये पण, सगळ्यामध्ये माझा बदल झाला ह्या 2 वर्षामध्ये आणि हे फक्त यूट्यूबमुळे शक्य झालं आहे, खरं सांगते. म्हणून ना अजिबात बसून राहायचं नाही, काही ना काहीतरी करत राहायचं. 4 पैसे त्यातून आपल्याला मिळालेसुद्धा पाहिजेत. म्हणजे त्या पैशाची जी खुशी असते ना तर इतर कितीही लाखो रुपये देऊ त्याच्यामध्ये बिलकुल मजा नसते, पण स्वतः कमवलेल्या पैशामध्ये ना भरपूर मजा असते, खूप आनंद असतो. म्हणून माझं सांगण्याचं तात्पर्य आहे की काही ना काहीतरी करत राहा. लाखो रुपये आपल्याला कोणी दिले ना की त्याचा हिशोब द्यावाच लागतो, पण आपण कमवलेल्या पैशाचा हिशोब कुणाला द्यायची गरजच नसते. म्हणून सांगते की स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करा, घरगुती का होईना, छोट्यातून मोठं माणूस होतं. सुरुवातीला छोटा उद्योग तुम्ही करू शकता. त्याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला, त्यालासुद्धा छान प्रतिसाद दिला आणि आता ह्या एका हप्त्यामध्ये ना माझे सगळे व्हिडिओ चालायला लागलेत आणि ह्या व्हिडिओमुळे ना आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये 3-3.5 हजाराची आणखी फॅमिली आपली वाढलेली आहे. तर तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. असंच तुम्ही सपोर्ट करत राहा, व्हिडिओसुद्धा पाहत राहा. नक्कीच मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, कारण की मलासुद्धा असंच वाटतं की काहीतरी व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा, त्यातून काही घेता येत नाही. तर नाही, मी आता ठरवलं आहे की माझ्या व्हिडिओतून लोकांना काहीतरी शिकता यावं, काहीतरी घेता यावं, असेच व्हिडिओ मी बनवेल. व्हिडिओ लेट झाले ना तरी चालेल, पण नक्की चांगलं देण्याचाच प्रयत्न करेल. तर आता मगाचपासून भरपूर सारी बडबड केली, पण आता प्रत्येक स्त्रियांना जी गरज असते ना तर ती आतून फिट राहण्याची गरज असते. मग आतून फिट राहण्यासाठी काय तर चांगला आहार, सात्विक आहार आपण घेतला पाहिजे. तर आपल्या रोजच्या आहारामध्ये फळांचा, हिरव्या भाज्यांचा समावेश असला पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का, आता थंडीमध्ये ना जी फळं येतात ना तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं. उदाहरणार्थ मोसंबी, संत्रा, अनार, लिंबू, द्राक्ष, पेरू, लिंबू ही जे आंबट फळं असतात ना, ज्याच्यामध्ये आंबटपणा असतो ना, तर ह्या फळांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. आणि व्हिटॅमिन सी काय काम करतं माहिती आहे ना, आपली स्किन तजेलदार, मऊ, मुलायम, एक वेगळी शाईन आपल्या स्किनवरती येते, केसंसुद्धा छान होतात. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी व्हिटॅमिन सी भरपूर महत्त्वाचं आहे. आणताना असे सिरम, हा इथे एक थेंब लावायचा, तिथे एक थेंब लावायचा, तर ते सगळं महागडं विकत आणण्यापेक्षा फळं, भाज्या हे सगळं खा, त्याच्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी तुम्हाला ह्या फळं भाज्यांमधून मिळेल. तर आता त्यासोबतच आता थंडीमध्ये गूळ, ड्रायफ्रूट्स, त्याचे चिक्की बनवून खा किंवा त्याचे लाडू बनवून खा, असं काही ना काहीतरी लाडू वगैरे चिक्की वगैरे बनवून नक्की खा. हे जे सगळे पदार्थ आहेत ना, तर त्यातून आपल्याला उष्णता मिळते आणि आता थंडीमध्ये उष्णतेची सुद्धा भरपूर गरज असते. तर आता इथे तुम्हाला लहान बाळाचा आवाजसुद्धा येत असेल, कारण का सात्विक मस्ती करतोय आणि मला काही व्हॉइस ओव्हर करून देत नाही आहे. तर आता इथे मी माझं दुपारचं सुद्धा जेवण करते. व्हिडिओ तुम्ही अगदी सुरुवातीपासून जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की माझी घरातली कामं मी पटापट आवरलेत. रुद्रासुद्धा आज होती घरी, त्याच्यामुळे तिचीसुद्धा मला थोडीफार मदत झाली. जे माझं स्टोरेज होतं ना, तर ते भरपूर खराब झालेलं, म्हणून आज म्हटलं की साफसफाई करायची. आणि ऊन आता चांगलं पडलं आहे, म्हणजे थंडीमध्ये आज कुठे ऊन पडलं आहे, तर ते मी उन्हामध्ये ठेवलं होतं सुकायला आणि त्याच्यामध्ये नंतर मी सात्विकचे वगैरे कपडे ठेवेल. तर आता दुपारच्या जेवणासाठी ना इथे मी पिठलं बनवते आज. खूप दिवस ना पिठलं नव्हतं खाल्लं आणि आता थंडीमध्ये ना असं काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं, तर म्हटलं आज पिठलं बनवावं. आणि तसंही भाजीला ना माझ्याकडे शनिवारचं काही नसतं. आता हे मी शनिवारचं रुटीन तुम्हाला दाखवते. भाजी सुरुवातीला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत माझ्याकडे भाज्या असतात, पण नंतर शुक्रवार शनिवार ना भाजी नसते, कारण का रुद्राच्या पप्पांना काही टाईम नसतो सब्जी आणायला आणि इथे जवळ काही मार्केट नाही आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा जाऊन काही आणू शकत नाही. तर आता आज म्हटलं पिठलं बनवायचं आणि शेंगदाणा, टोमॅटो, हिरव्या मिरचीची चटणी, कारण का थोडासा तिखटपणा पण पाहिजे ना म्हणून. तर आता मिरचीसुद्धा माझ्याकडे ना इतकीच होती, तर आता जितकी होती तितकी वापरले, झाली तिखट तर झाली, नाही तर मग तसंही चालेल, कारण का घरामध्ये जास्त तिखट कोणाला आवडत नाही. तर आता हे मिक्सरला फिरून घेतलं आणि फोडणी देते कढीपत्ता आणि मोहरीची, थोडंसं वरून नंतर मीठ मसाला थोडासा टाकेल. या चटणीची रेसिपी मी एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले सुद्धा. आता इथे मी कोथिंबीर वापरले, पण जर पुदिना असेल ना तर पुदिन्याने सुद्धा छान टेस्ट येते, पुदिनासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता जे जे साहित्य नाही ना तर ते मी नाही वापरले, जे आहे त्याच्यामध्येच बनवले. जर माझ्याकडे भाजीला काही नसले ना की मी अशी चटणी बनवते आणि आम्ही जेवण करतो. गरम गरम भातासोबत भाकरीसोबत ही चटणी मस्त लागते. जर दुसरी कोणतीही भाजी नसली ना तरी काही फरक वाटत नाही. आता मगाशी म्हटले ना मिरची कमी होती तर तिखटपणा अजिबातच नाही आहे, म्हणून मी वरून थोडेसे मसाले टाकलेत आणि झाली आता चटणी. तर आता गरम गरम भाकरी बनवते, कारण का रुद्राचे पप्पासुद्धा आता यायचा टाईम झाला आहे, त्याच्यामुळे मस्त गरम गरम पिठल्यासोबत भाकरी छान लागते ना, म्हणून ते यायच्या टायमाला त्यांना सांगते तिथून निघालात ना की एक मिस कॉल द्या, म्हणजे मी भाकरी करायला घेईल. तर त्याने तसंच केलं. आता ते आलेतसुद्धा आणि त्यांना आता गरम गरम भाकरी, पिठलं आणि चटणी आणि भातसुद्धा बनवला आहे. पाहिजे असेल तर देईल, नाहीतर मग रात्रीच्याला आम्ही खातो, कारण का मी दुपारी जेवण करते आणि रात्री आम्ही खातो. आता थंडीतून ना मला काम करायला भरपूर कंटाळा येतो, खास करून रात्रीचा. रात्रीच्या टायमाला थंडी भरपूर वाढते आणि मग बिलकुल किचनमध्ये जाण्याची माझी तर इच्छाच होत नाही, इतकी थंडी वाटते. म्हणून मी आता ना दुपारचं जे काही असेल ते जेवण बनवते आणि आम्ही दोन्ही टायमाला खातो. तर आता गरमागरम पिठलं, भाकरी, चटणी, भात हे सगळं घेतलं आहे आणि आता मी दुपारचं जेवण करते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.